आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी या ठिकाणी घोषित केलेली आहे. आपल्या त्याचबाबत बोलण्यासाठी आपल्याबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नेते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित केलेली आहे, काय सांगाल यावर?
नाही, त्यांनी आघाडीत बिघाडी करायचं हे षडयंत्र पूर्वापार होतं, हे मी मागंही सांगितलेलं होतं की झारीतल्या शुक्राचार्याचं एक फार मोठं ह्याच्यामध्ये षडयंत्र आहे आणि भाजपची ही खेळी आहे आणि ह्या खेळीला पूरक अशा खेळ्या ह्या आघाडीतून केल्या जात आहेत आणि त्याच्यामुळं हे घडलं आहे. बघा, माझं म्हणणं असं आहे की आठव्या महिन्यात जन्मलेलं बाळ जिवंत राहत नाही, कुणाला गायनाकोलॉजिस्टला तुम्ही विचारलं तर. आणि आठ दिवसात जन्मलेलं बाळ कसं जगणार आहे? त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत असून देखील हे जाणीव जाणीवपूर्वक केलं जातं आहे. म्हणजे काय, तर धर्मनिरपेक्ष असलेली मतं, वसंतदादाच्या विचाराची असलेली माणसं, काँग्रेसच्या विचाराची असलेली माणसं, ह्यांचं शिरकाण ह्या सांगली जिल्ह्यामध्ये करण्याचं षडयंत्र सगळ्याच पक्षाकडनं सुरू आहे. त्याला आता काय लाजाय बिजायचं काय कारण नाही. आम कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाल पाटील यांनी लढावं आणि लढणार आहेत. त्या कार्यकर्त्यांच्या बरोबर सगळ्या वाटाघाटी शेवटच्या टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. आम्ही शेवटपर्यंत जेवढं म्हणायचं होतं तेवढं केलं, परंतु एवढा नादानपणा या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी केलेला आहे आणि व वसंतदादा सारख्या घराण्याला ह्यांनी डावलण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं जर लोक ह्याचा निर्णय आता कुणाच्या दारी जाणार आहे तर ते जनतेच्या दारात जाणार आहे. त्याला पदरात घ्यायचं का नाही घ्यायचं हा जो निर्णय आम्ही जनतेच्या तुमच्या आम्ही पक्षश्रेष्ठींच्याकडे ठेवला, त्यांनी मान्य नाही केला. आता भविष्यकाळामध्ये आम्ही जनतेच्या समोर जाऊन जनतेला म्हणणं विचारणार आहे की तुम्ही आम्हाला पदरात घेता का? आणि या वसंतदादाच्या घराला अजून एवढी केविलवाणी अवस्था झालेली नाही. लोक अजूनही त्यांच्या मागं आहेत. लोकांच्या बळामुळं लोकशाही चालत चालत असते, बहुमतांमुळं सगळे लोकशाहीचं कारभार चालत असतो. आणि ह्या लोकांच्यामध्ये धर्मनिरपेक्ष विचाराचे असलेले, वसंतदादांच्या विचाराचे असलेले हे सगळे लोक आता एकाच नाण्याच्या दोन बाजू करून ह्याने नुराकुस्ती ला लावले लावलेली दिसते. पण या नुराकुस्तीचा डाव आम्ही लोकांच्या मदतीनं उधळून टाकू ही आम्हाला विश्वास आहे.
प्रत्येक वेळा म्हटलं जात होतं की आमचं ठरलंय, नेमकं काय ठरलंय? अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार का विशाल पाटील?
कोणत्याही परिस्थितीत लढवायला लागेल, जनतेच्या हितासाठी लढवायला लागेल, कार्यकर्त्यांच्या मागणीसाठी लढवायला लागेल. आणि याच्यासाठीच ही आमची मागणी आहे की मग आता समजा शिवसेना ही चार त्यांचं बेस वोटर काय नाही हे सगळ्या जिल्ह्यानं मान्य केलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये एखाद्या मा एखाद्या माणसाच्या अडॅमेंटपणासाठी जर तुम्ही ही उमेदवारी पणाला लावत असाल आणि सांगली जिल्ह्याला वेठीस धरत असाल तर ह्याचं उत्तर जनता देईल ना. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाल पाटील हे भविष्यकाळामधले आयकॉन असतील, लक्षात घ्या, युवकांचे आयकॉन असतील आणि ह्या सांगली जिल्ह्याला पुन्हा दिशा देण्याचं काम या माध्यमातून होईल. आता तुम्ही सगळेजण मिळून कुरघोड्या करत होता वसंतदाच्या दादाच्या घराच्या विरोधामध्ये, मग रसद कुठनं कुठनं येत होती याच्या आम्ही फार काय तपशील देत नाही, पण भविष्यकाळामध्ये हे सगळा तपशील उघड उघड करू. कुणी कुणाला काय पैसे दिले, कुणाचं काय आर्थिक लागेबांधे होते, कुणी कुणाला काय वचनं दिली, हे सगळं भविष्यकाळामध्ये आम्ही त्यांना विशद करणार आहे. परंतु एकच सांगतो की तुम्ही आता नाव काढलेलं आहे. कोंबडी जी आहे एकदा रोग झालं तर कदाचित मरू शकते, पण रोगातनं एकदा उठली तर पुन्हा मरत नाही. त्यामुळं आम्हाला सगळे रोग आता होऊन गेलेले आहेत. आता आम्ही कोणत्याही परिस्थितीत सगळ्या स्थितीमध्ये लढण्यास तयार आहे. आमचे आमच्या विरोधामध्ये चक्रव्यूह भेद रचलेला आहे, पण चक्रव्यूह भेदून हा आमचा अभिमन्यू बाहेर निघणार एवढं निश्चित आहे.
काँग्रेसने कुठेतरी एकतर उशीर केलं उमेदवारी घोषित करायला आणि उशीर केली ती केली. आता तुम्हाला वाटत नाही का काँग्रेसच्या नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी तुमच्यावर अन्याय केला असं?
नाही, काँग्रेसच्या लोकांच्यावर काही बंधनं असतील, आम्ही म्हणतो म्हणत नाही की महाआघाडी त्यांना चालवायची आहे, राष्ट्रीय हिताचा किंवा त्याचा विचार करून त्यांनी केला असेल, आम्ही त्यांच्याबद्दल बोलणार नाही. परंतु एवढं सांगतो की हा नादानपणा आहे की तुम्ही कोणत्याही फाजील माकड चाळे करणाऱ्या लोकांच्या दबावाला बळी पडत असाल तर कशाचं राजकारण करताय आणि देशभराचं राजकारण कारण करणार आहे. अहो, बावीस आमदार ज्याचे नाहीत त्याला तुम्ही बावीस सीटा द्यायला लागलाय लोकसभेच्या. काय तुमचं काय म्हणजे डोकं बिकं खराब झालं आहे का काय? तुम्हाला साधा माणूस विचारेल की राजकारणात फार तज्ज्ञ नसलेल्या माणसाला बी विचारलं, तुमची माणसं फुटून गेलेली किती, तुमच्याकडे शिल्लक राहिलेली किती? आणि मग आता ठीक आहे आघाडीमध्ये आहेत इथंपर्यंत बरोबर आहे, परंतु शिल्लक सेनेबरोबर किती भागीदारी करायची ह्याची पण अक्कल असली पाहिजे ना. त्यामुळे ह्याने आत्ता जे केलेलं आहे ते काय फार मोठी घोडचूक केलेली आहे आणि काँग्रेसच्या वरिष्ठांना सुद्धा याची जाणीव आहे की ही कोणत्याही परिस्थितीत हे काय चालणारं नाणं नाही. पण कोणत्या कारणासाठी त्यांनी हे हे स्वीकार केलं हे आम्हाला काय माहीत नाही, बघायला लागेल भविष्यकाळात.
प्रत्येक वेळा चंद्रहार पाटील असेल किंवा संजय राऊत साहेब असेल, त्यांनी म्हटलं होतं की चंद्रहार पाटील हाच महाविकास आघाडीचा उमेदवार असेल आणि विशाल पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते आमचा प्रचार करतील. प्रचार करणार का?
कुणाचा प्रचार? आम्ही विशाल पाटील सोडून कोणाचा प्रचार बी नाही आणि पार्टी बी नाही आणि फार्टी नाही. कशाचे काढले प हे पक्ष कधी ज्यावेळेला पक्ष आमचा ऐकत असतो, आम्ही त्यांचा ऐकत असतो, कोऑर्डिनेशन चाललेलं असतं, पॉलिसी मॅटरवर काम करत असतो. तुम्ही सांगा ना मला, जे जी पॉलिसी संजय काकाची आहे तीच पॉलिसी चंद्रहारची आहे. आम्ही तुम्हाला मागं पण सांगत होते, उमेदवारीचे एक कॅटेगरी मेरिट असतं. संजय काकाला हिंदी बोलता येत नाही, ह्यांना हिंदी बोलता येत नाही, त्यांना इंग्रजी येत नाही, ह्यांना इंग्रजी येत नाही. आर कशाचं पार्लमेंटमध्ये पाठवायला लागलं? तुमची ला आबरू काढून घेणार आहे का सांगलीची? दहा वर्षात आबरूची लक्तर उडालेतच. दहा वर्ष काय दिलं? एक कमीत कमी पार्लमेंटमध्ये लोकांचे जे मत असतील, लोकांची ज्या भावना असतील त्याचं प्रतिनिधित्व तुम्ही करताय, तर त्या पटलावर तुमची बोलायची पात्रता नसेल तर ते कशाचे उमेदवार आणि कशाचा काय खेळ चालला आहे का? उमेदवारी हा निव्वळ आता पोरखेळ झालेला आहे. त्यामुळं ह्या पोरखेळाला योग्य वेळी बंदोबस्त करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत विशाल पाटील यांनी निवडूनच आलं पाहिजे आणि याच्यासाठी सगळे कार्यकर्ते एक दिलानं काम करतील. पक्षीय अभिनिवेश आता बाजूला ठेवणार आम्ही. या संदर्भामध्ये फार आम्ही चर्चा करत बसणार नाही. प काय कोणाचं काय पक्ष असेल, कोणाचे काय हितसंबंध असतील ते बघून घेतील. मात्र कोणत्याही परिस्थितीत आता जनतेच्या दारामध्ये जनतेसमोर आम्ही गाराणं मांडणार आहे की न्यायालयीन प्रक्रिया सगळी संपली, पक्षीय प्रक्रिया सगळी संपली, आता जनतेच्या थेट याच्यामध्ये न्याय न्यायालयामध्ये आम्ही जाणार आहे आणि तिथं आम्ही विचारणार आहे आमच्याबरोबर न्याय झाला आहे का अन्याय झाला, आणि जनता त्याचं उत्तर देईल.
आता तुम्ही म्हणजे जाहीर केलं की अपक्ष या ठिकाणी विशाल पाटील उभारणार आहेत, मात्र हे सुरू असताना गेल्या काही दिवसापासून काँग्रेसचे कार्यकर्ते संभ्रमात होते, राजीनामा देणार अशी एक चर्चा होती. तर काय राजीनामा देणार तुम्ही काँग्रेस पक्षाचा?
हे बघा, आमच्याशिवाय पक्षात कोण आहे? त्यामुळं आम त्यांना वाटलं तर काढून टाकतील. तेवढं राजीनामा द्यायचं, पेन उचलून दोन हे लिहायचं काय काम आहे? आमचं धर ठरलं आहे धर्मनिरपेक्षता अबाधित ठेवण्यासाठी, काँग्रेसची ध्येयधोरणं शिल्लक ठेवण्यासाठी आम्ही अपक्ष म्हणून लढणार आहे. आम्ही व्यक्तिगत कारणासाठी लढत नाही. ह्याच्यामधली पॉलिसी जी काँग्रेसची पॉलिसी आहे ते तुमच्या आघाडीमुळं मरायला लागली. आणि इथल्या समजा शिवसेना असेल किंवा बी जे पी असेल, दोघांची धाटणी कुठली हो? तर हिंदुत्वाची धाटणी. मग तुमची धर्मनिरपेक्षता कुठे गेली? ह्या सगळ्या गोष्टी आहेत. धर्मनिरपेक्षसुद्धा व्यव शिल्लक राहिले पाहिजेत. त्या विचाराला शिल्लक ठेवण्यासाठी म्हणून आमची बंडखोरी राहणार आहे.
म्हणजे पक्षानं काढून टाकलं तरी तुम्ही परवा.
काय हरकत नाही. काय काय चालतंय, काय आमचं म मरायला लागलोय, काय व्हायला लागलंय? पक्षाला भविष्यकाळामध्ये ह्या सगळ्याची गरज लागेल. तुम्ही काय काळजी करू नका. एवढे पक्षाचे मोठे म्हणजे नेटवर्क आहे, ते को जाळं विणत असताना एक दिवसात विणलं जात नसतं. त्यामुळं आठ दिवसामध्ये कोणतर माकड चाळे करत ते मुंबईतनं आला, इथं सांगितला ह्यो आमचा उमेदवार, त्यो आमचा उमेदवार, एवढे बारके नाही. आणि सांगली हे विद्यापीठ आहे राजकारणाचं, इथून शिकून बाहेर लोक राजकारणात जात असतात. त्यो मुंबईतनं येऊन आम्हाला राजकारण शिव शिकणं शिकवणं एवढं मोठं कोण राहिलेलं नाही, लक्षात ठेवा.
वसंतदादा पाटील या ठिकाणी सांगलीमधून राज्याची राज्यातील किंवा देशातील अनेकांना उमेदवारी देत होते, मात्र त्याच्या त्यांच्याच दादांच्याच नातवावर या ठिकाणी तिकीटसाठी संघर्ष करावा लागते काय?
तुम्ही उलटं बोलताय. मी जी सांगायला लागलो आहे की दादांच्या काळामध्ये त्यांची ताकद होती सत्तेची, म्हणून माणूस माणसं त्यांच्या मागे जाऊन लपत होती, त्यांच्या अंगावर वार करत नव्हती. परंतु विशाल पाटलांच्यावर प्रत्येक वार, त्यांच्या पाठीवर होणारा हे प्रत्येक वार हे कशासाठी आहे? तो भविष्यकाळामध्ये जर ताकदीनं उभारला किंवा तो निवडून आला तर ह्या सगळ्यांचे धाबे दणाणले जाणार आहेत, ह्यांचं सगळ्यांचं राजकारण धोक्यात येणार आहे. म्हणून हे आपल्या मरणासाठी, आपण जिवंत राहण्यासाठी हे धडपडायला लागलेत. त्यांच्यावर केलेला वार, प्रत्येक वार हे आपल्या स्वतःच्या उपजीविकेसाठी, राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी केलेला वार आहे. त्यामुळं आम्ही काय त्याला भेट नाही. आणि वसंतदादांच्या माघारी भविष्यकाळामध्ये वसंतदादाच्या प्रति वस वसंतदादा जर जन्माला यायचा झाला तर विशाल पाटलाला पुन्हा एकदा निवडूनच यावं लागेल आणि त्याच्यासाठी जनता आम्हाला मदत करेल याची खात्री आहे.
नेमका संघर्ष खासदारकीसाठी का जिल्ह्याच्या नेतृत्वासाठी असं?
आता जरी खासदारकी हे नाव असलं तरी जिल्ह्याचा संघर्ष एवढाच आहे की जुना दादा बापू संघर्ष काय नवीन नाही जिल्ह्याला. त्यामुळं कधीतरी गोड बोलून, कधी अंगावर येऊन असे काटे काढले गेलेत, हे सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळं आम्ही काय त्याला भेट नाही. आता आम्ही एवढंच ठरवलं आहे की कार्यकर्ते म्हणून जी आमची ड्युटी असेल, जे आमचं काम असेल, लोकांच्या दारापर्यंत जाणे, लोकांच्या दारापर्यंत पोचणे आणि त्यांच्याकडून आमच्या झालेल्या नुकसानीचे आम्ही परिमार्जन करणे, त्यांच्याकडनं न्याय मागतो आहे आम्ही. ह्या पक्षाकडं न्याय मागून झालं ना. आता कसं आहे की प्रत्येक केस ही समजा तालुका न्यायालयात जाते, मग जिल्हा न्यायालयात, मग हायकोर्टात. आता सर्वोच्च काय कोर्ट कुठलं आहे तर जनतेचं न्यायालय, त्याच्या पुढचं कुठलं कोर्ट नाही. त्या न्यायालयामध्ये आम्ही दाद मागणार आहे आणि तिथं काय होईल ते होईल. लोकांनी म्हटलं तर मी आमच्याबरोबर, आम्ही तुमच्याबरोबर आहे, तर शिरसावंद्य आहे. ह्याच्या पुढेही आम्ही मागं पराभूत झालो त्यावेळेला आम्ही लोकांचे आभार मानले होते. आम्ही तर असं म्हटलेलं नव्हतं की आम्ही आम्हाला पराभूत केलं, पण लोकांनी आम्हाला त्याही वेळेला अब्रुदाररित्या आम्हाला परा परा पराभूत जरी झालो तर अब्रुदाररित्या झालं तर त्यावेळचं का कॅल्क्युलेशन तुम्ही बघा, साडेतीन लाख मतं आम्हाला पडली होती आणि संजयला संजय पाटलांना पाच लाख अकरा हजार मतं पडली होती. त्याही वेळेला एक लाख साठ हजाराचं अंतर होतं आणि त्यावेळेला वंचित बहुजन आघाडीची काही माणसं आमच्याबरोबर नव्हती, त्याच्यामुळं आमचं नुकसान झालेलं होतं. पण भविष्यकाळामध्ये ही सगळ्या चुका दुरुस्त करून घेऊन आम्ही कोणत्याही परिस्थितीत निवडणुकीत जिंकणार एवढी खात्री आहे.
पुन्हा एकदा प्रश्न विचारतो, अपक्ष म्हणून विशाल पाटील निवडणूक लढणार आहेत का, तसं ठरलंय का तुमचं?
नाही, आमच्या कार्यकर्त्यांचं ठरलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत विशाल पाटील हे अपक्ष लढतील.
विशाल पाटील कार्यकर्त्यांचं ऐकतील असं वाटतंय?
हो, शंभर टक्के ऐकतील, कारण त्यांचं जीवन जे आहे वसंतदादा घराण्याचं जीवन जे आहे ते कार्यकर्त्यांसाठी आणि कार्यकर्त्यांच्यामुळं असं दोन्ही पूरक आहे. ते त्यांनीच आम्हाला नरिश करायचं, त्याने आमचं पालनपोषण करायचं, आमचं निगा राखायची आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वाची निगा निगा राखायची. एकतर्फी नाही, दोन दोन्हीतर्फी प्रेम आहे, एकतर्फी प्रेम नाही आमचं.
एकीकडं महाविकास आघाडी विशाल पाटलांना दबाव टाकू शकते की तुम्ही उमेदवारी लढू नका म्हणून, आणि दुसरीकडं काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणजे तुम्ही सर्वजण मिळून जर का दबाव टाकला की निवडणूक लढव, तर कुणाचं विशाल पाटील ऐकतील?
नाही नाही, दबाव बिबाव काय नाही. कोणाचा दबाव ऐकायचं कारण काय आम्हाला? आम्ही जनतेच्या नायाला दा दारात जायसाठी कोणाचा दबाव असायचं काय कारण? ते कोण असतील ते बघून घेतील. त्यांना वाटलं आमची ताकद आहे तर आमच्या दारात येतील, नाही तर जातील. काय आम्हाला त्याची देणं घेणं आहे?
कुणाचं नेमकं ऐकतील, कार्यकर्त्यांना ऐकतील का पक्षश्रेष्ठींचं ऐकतील विशाल पाटील?
प नाही, विशाल पाटील हे कार्यकर्त्यांचं ऐकतील. आता पक्षश्रेष्ठींचं ऐकायचं त्यांचाही काही संबंध नाही, कारण पक्षश्रेष्ठींना आम्ही ज्या वेळेला विनंती करत होतो त्या पक्षश्रेष्ठींनी आमचं ऐकलं का? तर ऐकलं नाही. मग आता आम्ही त्यांचं ऐकायचं काय कारण नाही. नैतिकरित्या आमच्यावर कुठलं कुठलंही बंधन नाही आता.
कोण कोण पक्ष पाठिंबा देऊ शकतात विशाल पाटलांना असं वाटतं तुम्हाला?
वंचितचं जे मोठा फॅक्टर आहे ते आमच्याबरोबर राहतील, अल्पसंख्याक राहतील आणि मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जी माणसं होती ती आमच्याबरोबर राहतील. बहुजन समाजातली बहुतांशी सगळी माणसं आमच्याबरोबर राहतील. आणि जे भक्त लोक आहेत अजूनही ज्यांच्या डोक्यातनं जातीवाद उतरलेला नाही ती माणसं इकडे तिकडे जातील. आणि खऱ्या अर्थानं आता हे डिव्हिजन जे आहे ते आमचं होणार नाही, हे भविष्यात तुम्हाला दिसेल.
आपल्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी होते ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अयाजभाई नायकोडे यांनी सांगितलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाल पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात असतील, अपक्ष म्हणून ते निवड निवडणूक लढवतील आणि त्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते कोणत्याही काँग्रेसच्या कारवाईला न भीता या प्रचारात सक्रिय असणार.